Vasai विरारमध्ये पहाटेपासून रिमझिमसह अधूनमधून जोरदार पाऊस सुरू आहे. संपूर्ण परिसरात ढगाळ वातावरण आहे. पडणाऱ्या पावसामुळे सकाळच्या वेळेत कुठेही पाणी साचलेले नाही. मात्र अधूनमधून पडत असलेल्या पावसामुळे नालासोपाऱ्यातील गालानगर येथील सखल भागात पाणी साचू लागलंय. या ठिकाणी पावसाची जोरदार सर आली की पाणी लगेच साचतं. मुंबई आणि उपनगरात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे आज दिवसभर पाऊस सलग पडण्याची शक्यता आहे.